नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शेखर खैरनार, IBC Institute नाशिकचा डायरेक्टर. तुम्ही जी IBPSची एक्झाम देत आहात, त्या एक्झामला जाण्या अगोदर आणि गेल्यानंतर अशा दोन्ही गोष्टींसाठी काही इन्स्ट्रक्शन्स मी तुम्हाला देणार आहे. परीक्षेच्या आधी जाण्या अगोदर तुम्हाला परीक्षेसाठी काही आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवावी लागतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड. IBPSच्या अधिकृत संकेतस्थळावरनं म्हणजे ibps.inवरनं डाउनलोड केलेले प्रवेशपत्र तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त तुमचं ओळखपत्र म्हणजे व्हॅलिड फोटो ID तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. त्यात तुम्हाला PAN card, Aadhaar card, passport, driving licence, मतदान ओळखपत्र वापरतो ते. त्या व्यतिरिक्त राज्य किंवा केंद्र शासनाने जारी केलेले कोणतेही वैध ओळखपत्र तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. जनरली विद्यार्थी पॅन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा पासपोर्ट यापैकी एक ऑप्शन निवडतात. फोटोग्राफ तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. प्रवेशपत्रावर लावलेल्या फोटोग्राफसारखाच एक अतिरिक्त पासपोर्ट साईज फोटो तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. इतर कागदपत्रांमध्ये म्हणजे तुम्हाला SC, ST, OBC, PWBD उमेदवारांसाठी संबंधित जात प्रमाणपत्राची छायाप्रत किंवा जर तुम्ही हँडिकॅप असाल तर उमेदवाराचं वैध अपंगत्व प्रमाणपत्र, हे कागदपत्र रेडी ठेवायचेत. आवश्यकतेनुसार ते मागितले जाऊ शकतात. महत्त्वाचं आहे त्यातलं तुमचं प्रवेशपत्र आणि ओळखपत्र, ह्या दोन गोष्टींना आणि फोटोग्राफ या गोष्टींना बघून तुम्हाला परीक्षा केंद्रामध्ये एंट्री दिली जाते. त्यानंतर महत्त्वाच्या सूचना, सगळ्यात महत्त्वाचं हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. परीक्षेत जाण्या अगोदर काय काय गोष्टी तुमच्या कडे असल्या पाहिजे, जे कागदपत्र आहेत ते सांगितले गेलेत. त्या व्यतिरिक्त काही डिसिप्लिन तुम्हाला पाळावे लागतात. त्यामध्ये तुमच्याकडे प्रवेशपत्र आणि ओळखपत्राशिवाय परीक्षेसाठी म्हणजे हे असल्याशिवाय तुम्हाला परीक्षेत प्रवेश दिलाच जाणार नाही आहे. त्यामुळे मग ह्या दोन गोष्टी अत्यावश्यक आहेत. ह्या नेहमी निघण्या अगोदर एकदा चेक करून घ्याव्यात. त्या व्यतिरिक्त प्रवेशपत्रावर दिलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचा आणि त्याचे पालन करा. तुम्हाला जे प्रवेशपत्र दिलेलं आहे त्याच्यावरच्या सूचना नक्की वाचून घ्या. परीक्षा केंद्रावर वेळेपूर्वी पोहोचणं गरजेचं आहे. उशीर झाल्यास तुम्हाला प्रवेश नाकारला जाऊ शकतो. हा पूर्णत्वे त्यांचा अधिकार असणार आहे, त्याच्यात आपण कुठलाही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही.
परीक्षा केंद्रांवर काही वस्तू अलाउड नसतात. त्यापैकी मोबाईल फोन, स्मार्ट घड्याळे, कॅल्क्युलेटर्स किंवा कुठलेही इलेक्ट्रॉनिक उपकरण अलाउड नाही आहे. त्या व्यतिरिक्त पुस्तके, नोट्स किंवा कोणतेही लेखन साहित्य तुम्ही स्वतः घेऊन जाऊ शकत नाही पेन व्यतिरिक्त. खाद्यपदार्थ किंवा पेय म्हणजे पाण्याची बाटली वगळता बाकी कुठलंही पेय तिथे अलाउड नसणार आहे. पाण्याची बाटली तुम्ही घेऊन जाऊ शकता. उमेदवारांनी परीक्षेच्या दिवशी शांतता आणि शिस्तता राखावी ही तिथे अपेक्षा असते. कुठल्याही प्रकारचा गोंधळ तिथे अलाउड नसतो आणि जर असं काही घडलं तर तुमची परीक्षा रद्द केली जाऊ शकते. तुमची इंडिव्हिज्युअल परीक्षा, तुमच्यासाठी प्रवेश नाकारला जाऊ शकतो. त्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारच्या अप्रामाणिक वर्तनामुळे परीक्षा रद्द केली जाऊ शकते. जसं मी सांगितलं की जे तुमचं वर्तणूक आहे थोडं डाऊटफुल असेल, त्यांना वाटलं तर तुमची परीक्षा रद्द केली जाऊ शकते आणि तुम्हाला भविष्यातील परीक्षांपासून सुद्धा वंचित राहावं लागू शकतं. हे पूर्णत्वे परत एकदा त्यांच्याच अधिकार क्षेत्रात आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. हे झालं परीक्षेच्या जाण्या अगोदर. बोलूया आता परीक्षेनंतर, म्हणजे परीक्षेत ज्यावेळी आपण जातो त्यावेळेस परीक्षेत एंट्री केल्यानंतर तुम्हाला एकतर आधी रफ पेपर दिला जाईल आणि तुमच्यासोबत जो पेन आहे तो तुम्हाला सोबत ठेवावा लागणार आहे. त्या रफ पेपरवर तुम्ही जे तुमचे रफ कॅल्क्युलेशन्स असणार आहे किंवा जे काही तुम्हाला परीक्षेसाठी करायचं आहे ते एक्झाम चालू झाल्यानंतर करायचं असतं. त्यामुळे मग ते एक लक्षात ठेवा की तुम्हाला रफ पेपर दिला जाऊ शकतो एक्झाम चालू झाल्यानंतर किंवा आधी, एक्झामिनरवर डिपेंड करतं हे सगळं. त्या व्यतिरिक्त परीक्षेचा इंटरफेस कसा असेल हे मात्र समजून घ्या. बरेच जण पहिल्यांदा परीक्षा देतात तर ती मनात भीती असते. ती भीती काढून टाकण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये जो IBPSचा पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार तुम्हाला सगळ्यात पहिले तिथे गेल्यानंतर स्क्रीनवर जो मजकूर दिलेला असणार आहे, म्हणजे तुम्ही तिथे गेल्यानंतर बायोमेट्रिक वगैरे करतात आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळी तुम्ही सेटल होतात तुमच्या सीटवर त्यावेळी तुम्हाला तुमचा रोल नंबर तिथे टाकलेला दिसतो. पासवर्ड तुमच्या हॉल तिकीटवर असतो, तो पासवर्ड एंटर करायचा असतो विथ the help of फक्त माऊस. तुम्हाला कीबोर्ड वापरणं अलाउड नाही आहे, त्यामुळे कीबोर्डला चुकूनही धक्का लागू देऊ नका. माऊसच्या मदतीने तुम्ही तो रोल नंबर टाकायचा असतो. रोल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सुरुवातीचं जे पान दिसतं त्यामध्ये तुम्हाला काही सूचना दिलेल्या असतात, त्या सूचना काळजीपूर्वक वाचा. पहिल्यांदा पेपर देत आहात.
I ॲग्रीवर बटन क्लिक करा आणि त्यानंतर पुढे जाल तुम्ही. त्यानंतर तुम्हाला मेन एक्झामचा इंटरफेस दिसेल. म्हणजे हे सर्व करण्या अगोदर "You can start the exam" असा एक मेसेज येतो की तुम्ही चालू करू शकतात. एक्झामिनर सांगतो, दिलेल्या वेळेत ती परीक्षा चालू होते. आणि I agree वगैरे म्हटल्यानंतर ज्यावेळी तुम्ही मेन स्क्रीनकडे येतात, जिथे तुमचे प्रश्न असतात, प्रश्न कशा पद्धतीने असतात जे बघा तुम्ही, की जी स्क्रीन तुम्हाला दिसते आहे त्या स्क्रीनच्या डावीकडे, तुमच्या डावीकडे प्रश्न दिसणार आहेत आणि उत्तराचे पर्याय ते उजवीकडे दिसणार आहेत. उत्तराचे पर्याय ABCD असे खाली लिहिलेले असतात. जो तळाशी पॅनल आहे तो नॅव्हिगेशन पॅनल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतात. त्यामध्ये सेव्ह अँड नेक्स्ट, त्या व्यतिरिक्त तुम्हाला mark for review. Mark for रिव्ह्यूचा अर्थ समजून घ्या. मार्क फॉर रिव्ह्यू म्हणजे काय? एखादा प्रश्न तुम्ही सोडवलेला आहे पण तुम्ही डाऊटफुल आहात आणि तुम्ही तिथे मार्क फॉर रिव्ह्यू टाकलं, तर तुम्ही ऑप्शनवर टिक केलेलं असलं तर फक्त एवढंच आहे की तुम्ही डाऊटफुल होतात आणि वेळ उरला तर परत एकदा तुम्हाला री एक्झामिनिंग करायचं आहे त्या प्रश्नाला, तर मार्क फॉर रिव्ह्यू हा ऑप्शन द्या. ज्याच्याने काय होईल की तुम्हाला एक्झाम झाल्यानंतर, म्हणजे ज्यावेळी तुमचे सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट होतील आणि जर वेळ उरलाच तर तुम्हाला ते प्रश्न ओळखता येतील की तुम्ही कोणकोणते प्रश्न असे साईडला ठेवले होते जे परत एकदा तुम्हाला रिचेक करायचे आहेत. ओके, तर याच्यामध्ये जे वेगवेगळे कलर कोड वापरले जातात ते मी तुम्हाला सांगतोय. राखाडी कलर असतो, ज्याच्याने कळतं की हा प्रश्न तुम्ही बघितलाच नाही आहे, म्हणजे तुमचा हा क्वेश्चन अटेम्प्ट केलेला नसेल तर राखाडी कलरने ते इंडिकेट केलं जातं. लाल कलर म्हणजे तुम्ही उत्तर न दिलं, म्हणजे काय, तुम्ही अटेम्प्ट केला, बघितला, पण तुम्ही उत्तर नाही दिलं, पुढे निघून गेलात, तर ते लाल कलरने येतं. हिरवा कलर म्हणजे तुम्ही उत्तर दिलेलं आहे, हिरवा कलर म्हणजे उत्तर दिलेलं आहे. आणि जांभळा कलर म्हणजे मार्क फॉर रिव्ह्यू टाकून ठेवलं आहे, म्हणून जांभळा कलर हा महत्त्वाचा आहे. म्हणजे याच्यात जर तुम्ही शुअर नसाल त्या प्रश्नाबद्दल की तुम्ही उत्तर दिलेलं बरोबर आहे की नाही, अशा वेळी काय करायचं, मार्क फॉर रिव्ह्यू टाकून ठेवायचं. म्हणजे तुम्हाला एक्झाम झाल्यानंतर किंवा वेळ उरल्यानंतर तुम्हाला तो प्रश्न परत एकदा चेक करावा लागतो. तर बऱ्याच मुलांच्या मनात हा प्रश्न असतो की जर आम्ही मार्क फॉर रिव्ह्यू टाकून ठेवलं पण टाईम आऊट होऊन गेला, म्हणजे एक्झाम ज्यावेळी टाईम आऊट होतो, म्हणजे दिलेला वेळ संपतो, त्यावेळी एक ॲटोमॅटिकली ती सबमिट होते. त्या अगोदरसुद्धा तुम्हाला सबमिट करण्याचा अधिकार असतो, पण जर तुमचा टाईम पूर्ण झाला तर ते ॲटोमॅटिकली सबमिट होतं आहे. त्यावेळी त्या मार्क फॉर रिव्ह्यूचं काय होतं लक्षात ठेवा. मार्क फॉर रिव्ह्यूमध्ये दोन प्रकार आहेत. तुम्ही न सोडवता मार्क फॉर रिव्ह्यू केलं आहे की सोडवून मार्क फॉर रिव्ह्यू केलं आहे. न सोडवता म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि ते उत्तर बरोबर आहे किंवा चुकीचं आहे माहीत नाही तुम्हाला, पण तुम्हाला ते परत एकदा चेक करायचं आहे, पण तेवढा आत्ता वेळ घालवायचा नाही आहे. तर तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू करतात, एखाद्या ऑप्शनवर टिक करून ठेवतात की हा मला वाटतंय की हे बरोबर आहे पण मला चेक करायचं आहे, पण तुम्ही टिक केलेलं असतं ऑप्शनवर, बरोबर, आणि मार्क फॉर रिव्ह्यू टाकतात. तर तो प्रश्न mark for review with attend म्हणजे काय, तुम्ही अटेंड केलेलं आहे पण मार्क फॉर रिव्ह्यूमध्ये टाकलं आहे, असा एक पॅटर्न असतो. आणि एक mark for review without attending म्हणजे तुम्ही मार्क फॉर रिव्ह्यू केलं आहे पण प्रश्नाला अजून सॉल्व्ह केलेलंच नाही आहे, तुम्हाला तो प्रश्नच नंतर बघायचा होता. असे दोन प्रकार येतात, ते दोघंही तुम्हाला तिथे दिसतील. ते व्यवस्थित एकदा व्यवस्थित बघायचं आहे, अंदाज घ्यायचा आहे. परीक्षा सोपी असते, युजर इंटरफेस सोपा असतो. काही गोष्टींची काळजी घ्या, कीबोर्डला हात लावू देऊ नका, कम्प्युटर सिस्टीमला चुकून पाय लागणं, एखाद्या बटनाला क्लिक होणं, त्याने एक्झाम तुमची थांबू शकते. या सगळ्या गोष्टींकडे काळजी घ्या. व्यवस्थित जसं तुम्ही कम्फर्टेबल असाल तसं व्यवस्थित विथ मॅनर बसायचं आहे आणि फक्त तुमच्या माऊसच्या आधारे, कम्प्युटरच्या माऊसच्या आधारे तुम्हाला तो पेपर पूर्ण सॉल्व्ह करायचा आहे. ह्या दोन चार छोट्या मोठ्या गोष्टींचा जर तुम्ही व्यवस्थित डिसिप्लिनमध्ये फॉलो कराल तर परीक्षेमध्ये कुठलीही अडचण येत नाही. फारशा अडचणी येतच नाही, कारण की सगळ्या कम्प्युटर सिस्टीम वगैरे चेक केलेल्या असतात, त्यामुळे फारशी काळजी करू नका. जी एक्झाम असणार आहे त्याच्यात वेळ म्हणजे टाईम मॅनेजमेंट करणं फार गरजेचं आहे. वरती टायमर चालू असतो आणि तुम्हाला प्रश्न जे तुम्ही निवडले आहेत लँग्वेजेस, त्यामध्ये दोन्हीही लँग्वेजेसमध्ये दिसतात, हिंदी इंग्लिश असेल, इंग्लिश मराठी असेल, अशा लँग्वेजेसमध्ये तुम्हाला ते पेपरमध्ये जे आहे क्वेश्चन, ते सगळे क्वेश्चन दिसतील, ऑप्शनही दिसतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारची काळजी करू नका. एखादा प्रश्न मराठीत नाही कळाला इंग्लिशमध्ये किंवा इंग्लिशमध्ये नाही कळाला मराठीत, दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल आहेत. कॉन्फिडेंटली पेपरला जा. युजर इंटरफेस जरी तुमच्यासाठी नवीन असेल तरी खूप काळजी करायची अशी गरज मला वाटत नाही. ते आपल्या नेहमीसारखंच म्हणजे कम्प्युटर ज्या पद्धतीने आपण वापरतो, फक्त एवढंच आहे की आपल्यासाठी ते नवीन आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ व्यवस्थित बघून जा आणि तिथे गेल्यानंतर ह्या गोष्टीला नवीन न म्हणता आणि आश्चर्याने न बघता प्रॉपरली कॉन्फिडेंटली ह्या सगळ्या गोष्टींना डील करा. म्हणजे आपला वेळ त्यात जाणार नाही की हे नवीन आहे, हे काय आहे, ते काय, हे बघण्यात. हा व्हिडिओ बघून तुम्हाला ती सगळी कल्पना येऊन जाईल. ही पूर्वकल्पना घेऊन तिथे जा आणि डायरेक्ट कॉन्फिडेंटली पेपर द्यायला सुरुवात करा. So wish you all the best for your examination. परत एकदा IBC institute नाशिककडनं खूप खूप शुभेच्छा देतो तुम्हाला. जोही तुमचा पेपर असेल, देव करो तो पेपर तुम्ही कॉन्फिडेंटली द्याल, तुमची मेहनत तिथे दिसेल आणि तुमचे रिझल्ट्स चांगले येतील. तुमचा अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की पोचवा. IBC institute नाशिककडनं मी शेखर खैरनार इथे थांबतो आहे आणि अपेक्षा करतो की तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाले असतील. नसतील मिळाले तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये काही प्रश्न विचारून किंवा जे सजेशन्स आहेत ते देऊन आमच्यापर्यंत तुमचा अभिप्राय पोहोचवू शकताय. धन्यवाद.